निवडणूक आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे आणि येणाऱ्या 2029मध्ये परत NDAचं सरकार किंवा महायुतीचं सरकार येण्यासाठी ही निवडणूक जिंकणं आम्हाला महत्त्वाचं आहे.
नुकताच महानगरपालिका, जिल्हा परिषद यांच्या निवडणुका जरी जाहीर झाल्या नसल्या, मात्र आता काही दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहेत. यावरती बोलण्यासाठी माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे खासदार, माजी मंत्री भागवत karad आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करा. सर, मला सांगा, आता काही दिवसावर महानगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहेत, निवडणुका होणार आहेत. तत्पूर्वी पहिले आपण तर भाजपची तयारी कशी चालू आहे?
भारतीय जनता पार्टीतर्फे नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि सर्व प्रकारचे महानगरपालिका, सर्व प्रकारच्या निवडणुकीची तयारी होतीये. विशेषतः आता सर्व पदाधिकारी इलेक्शन मोडमध्ये आले आहेत आणि आम्हाला खात्री आहे की आता सर्व ठिकाणी भारतीय जनता पार्टी निवडून येईल आणि आमचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि आमचे अध्यक्ष भाजपचे प्रदेशाध्यक्षांनी जिंकू.
एकीकडे जर पाहिलं तर तुमचा गेल्या 40 ते 35 वर्षाचा अनुभव आहे, राजकीय अनुभव आहे. तुम्ही स्थानिक लेवलला देखील काम केलेले आहे, महापौर देखील राहिलेले आहेत, त्यामुळे विविध पदं भोगलेले आहेत. ही निवडणूक तुमच्या दृष्टिकोनातून कशी आहे?
ही निवडणूक आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण केंद्रात आणि राज्यात दोन्ही ठिकाणी भाजपचं सरकार आहे आणि येणाऱ्या 2029मध्ये परत NDAचं सरकार किंवा महायुतीचं सरकार येण्यासाठी ही निवडणूक जिंकणं आम्हाला महत्त्वाचं आहे. केंद्रातून आणि राज्यातून आलेला पैसा हा चांगल्या तऱ्हेने त्याचा उपयोग व्हावा, जनतेच्या उपयोगी पडावा म्हणून पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, नगर परिषद असेल आणि महापालिका असेल, आम्हाला जिंकणार आहोत आणि मी जिंकू.
काय काय वाटतं तुम्हाला छत्रपती संभाजीनगरवरती जे
छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये आतापर्यंत आमचा 3 वेळेस महापौर झालेला आहे, पण आता मात्र येणाऱ्या काळामध्ये छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये पूर्ण टर्म 5 वर्ष भाजपचा महापौर राहील यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
दुसरीकडे असं पाहिलं गेलं तर तुमचे मित्र पक्ष आहेत, ते देखील आपला महापौर होईल असं
हो, मित्र पक्षात प्रत्येकाला आपापला पक्ष मोठा वाटतो, आम्हाला आमचा पक्ष मोठा वाटतो, त्यांना त्यांचा पक्ष मोठा वाटतो. शेवटी काय होईल ते बघू.
मला सांगा, दुसरीकडे तुम्हाला तर आपण एक महायुतीचे एक घटक पक्ष आहोत, तिन्ही पक्ष तुम्ही एकत्र विधानसभा लढले आहेत आणि मुख्यमंत्री सूचक
3 पक्ष एकत्र लढतील नाही लढतील ह्याच्याबद्दल मी आता काही प्रकारचं कॉमेंट करणार नाही, पण आमचा पक्ष संघटनात्मक पूर्णपणे तयारी आहे आणि पूर्णपणे निवडणुकीत आम्ही उतरणार आहोत.
या मागं डॉक्टर भागवत karad मेन सूत्रधार असतील पूर्ण संभाजीनगरचे.
ते पक्ष ठरवेल सूत्रधार कोण असेल त्यावर मी काही कॉमेंट करणार.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते डॉक्टर भागवत karad. गेल्या 25-30 वर्षाचा त्यांचा अनुभव आहे आणि त्याच अनुभवाचा फायदा घेत छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये नक्कीच त्यांचा झेंडा फडकेल असं वक्तव्य देखील त्यांनी केलेले आणि येणारा महापौर हा 5 वर्षाचा भारतीय जनता पार्टीचा असल्याचं देखील त्यांनी बोललं आहे. संजय आहेर, lok shevay news, Chhatrapati Sambhajinagar.